नमस्कार, मी राजेंद्र वाकचौरे, प्रहार अपंग क्रांती आंदोलन पिंपरी चिंचवड शहर उपाध्यक्ष. पुन्हा एकदा एक नवीन विषय घेऊन आपल्यासमोर आलो आहे. सध्या आपल्याकडं बोगस दिव्यांग प्रमाणपत्र घोटाळा हा एक विषय मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये गाजत आहे. त्याचंच एक उदाहरण सध्या उघडकीस आलेलं आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये सरासरी 1 लाख रुपयामध्ये हे बनावट प्रमाणपत्र मिळवून दिलं जातं, अशी एक टोळी सक्रिय झालेली आहे. यामध्ये अंदाजे 2500 शिक्षक हे बोगस लाभार्थी असल्याचं उघड झालेलं आहे. हा प्रकार नांदेड जिल्ह्यामध्ये उघड झाला आहे. त्याचप्रमाणे अहमदनगर जिल्ह्यामध्ये पाठीमागे 135 शिक्षक बोगस सापडले आणि आत्ताही काही बोगस लाभार्थी सापडलेले आहेत. आमचे मित्र सावली दिव्यांग संस्थेचे अध्यक्ष बाबासाहेब महापुरे यांनी पाठपुरावा करून, त्याचप्रमाणे शेगावचे तालुका अध्यक्ष चांद शेख यांनीही आत्ताच नुकताच 5 जणांवर गुन्हा दाखल करण्यासाठी प्रयत्न केले. त्याचप्रमाणे पुणे जिल्हा परिषदमध्ये आमच्या रणरागिणी सुरेखाताई ढवळे, त्याचप्रमाणे अनिता कदम, धर्मेंद्र सातव यांनी हेच बनावट दिव्यांग प्रमाणपत्राच्या आधारे लाभ घेतलेल्या शिक्षकांची तपासणी व्हावी यासाठी आंदोलन करून शिक्षण अधिकाऱ्याची खुर्ची बाहेर काढली. हे सर्व प्रकार उघड होत असताना सुद्धा शासन या प्रकरणाकडे डोळे झाक करत आहे. कारण <clears throat> bogus दिव्यांग प्रमाणपत्र काढणं हे फक्त एका टोळीचं काम नाही, यामध्ये सर्व अधिकाऱ्यांपासून डॉक्टरपासून सर्व काही सहभागी असल्याशिवाय दिव्यांग प्रमाणपत्र काढणं शक्य होत नाही. त्यामुळं यावर कारवाई करायची कोणी आणि जे लोक असे प्रकार उघडकीस आणतात त्यांच्या जीविताला धोका आहे. मध्यंतरी चांद शेख, शेगावचे तालुका अध्यक्ष यांच्यावर प्राणघातक हल्ला झाला का तर त्यांनी बोगस दिव्यांग प्रमाणपत्र प्रकरण उघडकीस आणलं म्हणून त्यांच्यावर हल्ला झाला. तर असे हल्ले झाले तर याला जबाबदार कोण? तर अशी प्रकरणं फक्त दिव्यांग संघटनांनी जर दाखवून दिली तर ही शासनाने याचा पाठपुरावा करावा. पण पाठपुरावा करणार कोण? कारण कुंपणाने जर शेत खात असेल, कुंपणात जर शेत खात असेल तर मग न्याय कोणाकडे मागायचा, असा प्रश्न आता निर्माण झालेला आहे. आणि सर्वात जास्त बोगस दिव्यांग हे शिक्षण खात्यामध्ये आहेत. त्यामुळं संपूर्ण शिक्षण खात्यामध्ये जेवढे काही दिव्यांग असतील सर्वांची तपासणी करण्यात यावी आणि तीही वेगळा पॅनल तयार करून त्याच्यामार्फत तपासणी करण्यात यावी. कारण जे काही दिव्यांग प्रमाणपत्र तयार केले आहे ते आकृतीबंध मध्ये केलेले आहेत. त्यामुळे तुम्ही असे त्यांना दिव्यांग बोगस प्रमाणपत्र हे सिद्ध करू शकत नाही, कारण त्यामध्ये डॉक्टर सुद्धा सहभागी आहेत. ऑनलाईन प्रक्रियेमध्ये सर्व काही प्रक्रिया त्यांनी करून घेतलेल्या आहेत. त्यामुळे आपण त्यांना पुनर्तपासणी केल्याशिवाय बोगस ठरू शकत नाही. तर या सर्वांची पुनर्तपासणी होऊन यांचे प्रमाणपत्र ताबडतोब रद्द करून यांच्यावर गुन्हा दाखल हा शासनाने केला पाहिजे, ना की कोणत्या संघटनांनी. कारण संघटना गुन्हा दाखल करायला गेली तर त्यांच्या जीविताला धोका आहे, त्याची जबाबदारी कोण घेणार? आणि मग हे ज्यांनी हे प्रकरण उघडकीस आणलेले आहेत याला शासन संरक्षण देणार आहे का, हाही आता एक प्रश्न निर्माण झालेला आहे. माननीय बच्चू कडूंनी 400 लोकांची यादी दिली होती, त्यापैकी आजपर्यंत एकही जणावर कारवाई झालेली नाहीये. म्हणजे शासन जाणून बुजून याच्याकडे दुर्लक्ष करतंय का? शासनालाच दिव्यांग बोगस दिव्यांग तयार करायचे आहेत का? असे अनेक प्रश्न आता निर्माण व्हायला लागलेले आहेत. तर या बाबतीमध्ये संघटना तर पाठपुरावा करलच, पण शासनाने पाठपुरावा करावा आणि हे दिव्यांग प्रमाणपत्र प्रकरण त्वरित थांबवावं आणि खऱ्या दिव्यांगाला न्याय द्यावा ही विनंती. धन्यवाद.